मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आज भारतामध्ये सोन्याचे दर किती आहेत. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, वेगवेगळ्या राज्याचे देखील सोन्याचे दर किती आहेत, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज पाहायला गेलं तर सोने आणि चांदीचे आजचे ताजे भाव या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी सराफ बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या किमतीने अशा काही ऐतिहासिक पातळीला स्पर्श केलाय ज्याची कोणीही कल्पना केली नव्हती. गेल्या काही काळापासून एका मर्यादित स्थिर असणारे दर आज अचानक अशा वळणावर आले की ज्यामुळे अनुभवी गुंतवणूकदारापासून ते सर्वसामान्य ग्राहकापर्यंत सर्वांमध्ये चिंतेचं वातावरण आणि कुतूहलाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सोन्याच्या किमतीत झालेली प्रचंड हालचाल केवळ ही आकड्याची वाढ नसून जागतिक अर्थव्यवस्थेत होत चाललेल्या एका मोठ्या बदलाचा हा स्पष्ट संकेत मानला जात आहे. आज बाजार सुरू होताच अनेक आलेखावर ज्या पद्धतीने मोठी झेप आलेलं पाहायला मिळाली त्यावर आजचा दिवस भारतीय सराफ बाजारच्या इतिहासात अत्यंत निर्णायक ठरणार आहे, हे आता या ठिकाणी स्पष्ट देखील झालेलं आहे. केवळ सोनेच नाही तर आज चांदीच्या दराबाबतीत देखील एक मोठी खळबळ उडून गेलेली आहे. आता पाहायला गेलं तर किमतीमधील अनपेक्षित गती इतकी वेगवान झाली की सकाळी समोर आलेल्या ताज्या आकडेवारीने ग्राहक आणि मोठे व्यापारी ही दोघांनाही विचार करायला भाग पडलेला आहे. सध्या संपूर्ण मार्केटमध्ये एकाच प्रश्नावरून संभ्रम आहे, सोन्याची चमक अशीच वाढत राहणार की या आता किमती आता सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाणार. आजच्या या ऐतिहासिक दरवाढीच्या पार्श्वभूमीवर आज दागिने खरेदी करणं तुमच्यासाठी एखादे फायद्याचे ठरेल की थोडी तुम्हाला वाट पाहणं शहाणपणाचे ठरेल, अशा सर्व प्रश्नाचे उत्तर शोधणे हे एक आज अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये तुमच्यासाठी अठरा कॅरेटपासून ते चोवीस कॅरेटपर्यंत सोन्याचे सर्वात ताजे भाव आणि आचर अचूक दर आहेत ते या ठिकाणी आपण घेऊन आलो आहेत. त्यासोबतच चांदीच्या दरामध्ये झालेली प्रचंड उलथापालथ नेमकी का झाली आणि जागतिक राजकारणाचा यावर काय परिणाम झाला याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर तुम्ही आज सोने खरेदीचा किंवा गुंतवणुकीचा जर थोडा जरी विचार करत असाल तर तुम्ही हा रिपोर्ट शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या मार्केटमधील नेमकी स्थिती कशी आहे. आता बघा, चांदीच्या बाजारात जिथे सध्या प्रचंड मोठी खळबळ उडालेली आहे. गेल्या सहा दिवसापासून चांदीच्या भावात जी सातत्याने वाढ होत आहे तिने आज वरचे सर्व जुने रेकॉर्ड आहेत ते आतापर्यंत मोडून काढलेले आहेत. आता बघा, चांदीच्या दराने पाहायला गेलं तर अनेक दोन हजार पासून ते आता डायरेक्ट पाहिलं तर अतिशय स्पीडने ह्या वर्षी चांदी वाढलेली आहे. आजचा एका किलोचा चांदीचा दर पाहायला गेलं तर दोन लाख एकोणीस हजार रुपयेचा ऐतिहासिक टप्पा चांदीने ओलांडलेला आहे. या अनेक दरवाढीमुळे ग्राहकांमध्ये अक्षरशः चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बाजार तज्ज्ञाच्या मते ही तर अशीच तेजी कायम राहिली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये चांदी प्रति किलो दोन लाख पन्नास हजार रुपयाची पातळी गाठण्याची देखील शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आत्ताच तोंडावर आपल्याला मकर संक्रांतीचा देखील सण अवघ्या काही दिवसावर आलेला आहे आणि चांदीने घेतलेली गगनभरारी मध्यमवर्गीय खिशाला मोठी कातीर लावणारी ठरणार आहे. पूजेच्या वस्तू असो किंवा नवीन दागिने असो, वाढलेल्या किमतीमुळे सर्वसामान्यांचे आर्थिक बजेट आता पूर्णपणे कोलमडताना आपल्याला दिसणार आहे. चला तर आजचे चांदीचे दर जाणून घेऊया. आज बाजार उघडताच एक ग्राम चांदीसाठी तुम्हाला दोनशे एकोणीस रुपये मोजावे लागणार आहेत. तर दहा ग्राम चांदीचा भाव बघायला गेला तर दोन हजार एकशे एकोणीस रुपयेवर पोहोचलेला आहे. त्यानंतर आपल्याला शंभर ग्राम चांदीचा विचार केला तर आपल्याला पाहायला गेलं तर दर आपल्याला एकवीस हजार नऊशे रुपये इतका या ठिकाणी नोंदवत आलेला आहे. आता सर्वात मोठी खळबळ तर एक किलो चांदीच्या दराने उडवून दिले आहे. आजचा चांदीचा भाव दोन लाख पाहायला गेलं तर वीस हजार रुपये इतका झालेला आहे. आता शहरानुसार विचार केलास मुंबई आणि पुण्यात जर हा दर पाहायला गेला तर दोन लाख एकोणीस हजार रुपयेच्या आसपास आहे. मात्र दक्षिण भारतातील काही प्रमुख शहरामध्ये चांदीचे भाव चक्क दोन लाख सव्वीस हजार पर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये चांदीमध्ये प्रति किलो पाच हजार रुपयाची वाढ या ठिकाणी अवाढव्य वाढ झालेली आहे. ते आता गुंतवणूकदारासाठी जरी आनंदाचे असले तरी सामान्य ग्राहकासाठी मात्र एक मोठा झटका मानला जात आहे. आता चांदीच्या धडाकेबाज दरवाढीनंतर आता सर्वांच्या नजरा लागल्या त्या म्हणजे सोन्याच्या किमतीकडे. मित्रांनो, सोन्याच्या बाबतीत देखील आजची परिस्थिती काही वेगळी नाही. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये देखील सोन्याने आज अशी पातळी ओलांडले त्याचा अंदाज गेल्या आठवड्यापासून कोणालाही नव्हता. सुरक्षित गुंतवणूक म्हणणार गुंतवणूक म्हणणाऱ्या सोन्याकडे पाहणाऱ्या लोकांची गर्दी वाढल्याने आणि जागतिक बँकेने सोन्याचा साठा वाढवल्यामुळे देशांतर्गत बाजारात सोन्याचे दर आता सर्वसामान्यांच्या कल्पनेपलीकडे गेलेले आहेत. चला तर जाणून घेऊया आज तुमच्या शहरामध्ये सोन्याच्या शुद्धतेनुसार ताजे भाव नेमके काय आहेत. सर्वात आधी नजर टाकूया अठरा कॅरेट सोन्याच्या दराकडे, ज्याचा वापर प्रामुख्यामध्ये जे काही सोन्याचे दागिने डिझायनर तयार करतात, दागिने तयार करतात आणि हिऱ्याच्या दागिन्यासाठी वापर केला जातो, ते म्हणजे आजचे दर खालीलप्रमाणे आहेत. आज अठरा कॅरेटचा एक ग्राम सोन्याचा दर आहे तो म्हणजे पाहायला गेलं तर दहा हजार एक हजार सेहेचाळीस रुपये एका सोन्याचा एक ग्राम सोन्याचा दर आहे अठरा कॅरेटच्या. त्यानंतर अठरा कॅरेट दहा ग्रामच्या सोन्याचा दर आहे तो म्हणजे बघा तसं पाहायला गेलं तर एक लाख चार हजार रुपये साठ रुपये या ठिकाणी सोन्याचा दहा ग्राम सोन्याचा दर आहे. त्यानंतर तुम्ही शंभर ग्रामसाठी सोन्याचा दर आहे तो म्हणजे दहा लाख चौदा हजार सातशे रुपये तुम्हाला मोजणार आहेत. त्यानंतर अठरा कॅरेटमध्ये तुम्हाला सोने लाखाचा टप्पा पार केल्यामुळे ग्राहकामध्ये कमालीची अस्वस्थता आहे. पण आता वळूया त्या दराकडे ज्या संपूर्ण दागिन्याचा बाजार अवलंबून असतो, ते म्हणजे बावीस कॅरेट सोने. आता हे दागिने घडवण्यासाठी सर्वाधिक वापरले जाणाऱ्या या श्रेणीत आज मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळते.
बावीस कॅरेट सोन्याचे भाव आज पाहायला गेले तर बावीस कॅरेट एक ग्राम सोन्याचा भाव पाहायला गेले तर बारा हजार चारशे रुपये इतका आहे. तर दहा ग्राम सोन्याचा भाव पाहायला गेले तर एक लाख चोवीस हजार रुपये आहे आणि शंभर ग्राम सोन्याचा दर पाहायला गेलं तर बारा लाख चाळीस हजार रुपये तुम्हाला मोजावे लागतील. आणि बावीस कॅरेटच्या या किमती पाहता सर्वसामान्याच्या दागिने खरेदी करणे हे एक मोठे आव्हान बनले. मात्र जर तुम्ही शुद्ध सोन्यात गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर आत्ताच आकडे तुम्हाला अधिक थक्क करतील. बघूया, नव्याण्णव पॉईंट नव्वद टक्के आता ही शुद्धता असलेलं सोनं चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे रेकॉर्ड ब्रेक दर पाहायला गेले तर आता एका सोन्याचा भाव तेरा हजार पाचशे अठ्ठावीस म्हणजे चोवीस कॅरेट एका ग्रामचा भाव आहे ना, सॉरी तेरा हजार पाचशे अठ्ठावीस एका ग्रामचा चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे. त्यानंतर दहा ग्राम सोन्याचा, आता तुम्ही चोवीस कॅरेट सोनं खरेदी तुम्ही विचार करत असाल आणि तुम्ही दहा ग्रामचं एखादी लगडे असेल बिस्किट घेण्याचा तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला दहा ग्रामचा दर आहे तो म्हणजे एक लाख पस्तीस हजार दोनशे ऐंशी रुपये. तर शंभर ग्रामसाठी तुम्हाला मोजावं लागणार आहे ते म्हणजे तेरा लाख बावन्न हजार आठशे रुपये या ठिकाणी सोन्याला तुम्हाला मोजावं लागतील शंभर ग्रामसाठी चोवीस कॅरेट सोन्याचा तुम्हाला. आता ही गगनभराई नेमकी आता कुठे थांबणार आहे हा प्रश्न तुमच्या प्रत्येक भारतीयाला पडलाय. मित्रांनो, सोन्याच्या अनपेक्षित दरवाढीमागे दोन मोठी जागतिक कारणे देखील आहेत. पहिलं, आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढलेली राजकीय अस्थिरता आणि पाहायला गेलं तर युद्धाचे सावट. जेव्हा जगामध्ये तणाव निर्माण होतो तेव्हा गुंतवणूकदार देखील सुरक्षित पर्याय म्हणून सोन्याला पसंती देतात, ज्यामुळे मागणी आणि किमती ह्या दोन्ही वाढतात. त्यामुळे दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे भारत आणि चीन सारख्या बलाढ्य देशामध्ये केंद्रीय बँकेने आपल्याला सोन्याचा मोठा साठा वाढवण्याचा धडाका लावला आहे. सरकारकडून देखील प्रचंड खरेदीमुळे बाजारात सोन्याचा पुरवठा कमी पडत असून किमतीत मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळते. तज्ज्ञाच्या तांत्रिक विश्लेषणानुसार हा कल सध्या तरी थांबण्याची चिन्हे नाहीत. जर तुम्ही जागतिक परिस्थिती अशीच राहिली तर येणाऱ्या काही चोवीस कॅरेट सोन्याचा भाव प्रति दहा ग्राम दीड लाख रुपयाचा टप्पा देखील ओलांडू शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर सोन्याची किमती आता एक नवीन उच्चांकावर स्थिर असून नजीकच्या भविष्यात ही दरवाढ आता सुरूच राहण्याची शक्यता. अशा या अनपेक्षित विक्रमी दरवाढीच्या काळामध्ये सामान्य ग्राहक आणि विशेषतः ज्यांच्याकडे लग्न सराई आहे त्यांनी नेमकी कोणती भूमिका घ्यावी हा प्रश्न सध्याच्या महत्त्वाचा प्रश्न ठरत आहे. आता यावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तज्ज्ञाचा तुम्ही सल्ला घ्या. जर तुमच्याकडे घरातील लग्नासाठी सोन्याची खरेदी बाकी असेल तर तुम्ही खूप किमती आता या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे काही आर्थिक सल्लागार असतो घराचा त्याचा तुम्ही त्याचा सल्ला घ्या आणि या प्रतीक्षेत राहू नका की कारण सोनं जर थोड्या प्रमाणामध्ये खाली आलं तर तुम्ही पुन्हा पूर्वीसारख्या स्वस्त होण्याची शक्यता अत्यंत धूसर आहे. ज्यामुळे लग्न सराई असलेल्या ग्राहकांनी एकाच वेळी मोठी खरेदी करण्याऐवजी थोड्या थोड्या प्रमाणात आपली खरेदी सुरू ठेवणं अधिक फायदेशीर ठरणार आहे. आता दुसरीकडे मोठ्या गुंतवणूकदारासाठी मात्र सध्याचा काळ हा मोठ जरा संयम ठेवा, कारण मार्केटमध्ये जेव्हा एखादी मोठी घसरण किंवा तांत्रिक करेक्शन येईल तेव्हा मोठी गुंतवणूक करणे व्यवहार्य ठरेल. आता येणाऱ्या दिवसात तुम्हाला भाव पुन्हा वधारण्याची शक्यता सत्तर टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळे आता खरेदी करून इच्छिणारी बाजारातली प्रत्येक छोट्या घसरणीचा सुवर्ण संधी म्हणून फायदा उठवला पाहिजे. आता मित्रांनो, ही रिपोर्टमध्ये दिलेली माहिती ही बाजारमधील उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार आणि तज्ज्ञाच्या वैयक्तिक अंदाजानुसार आधारित आहे. आता सोन्याची चांदीची बाजारपेठ ही अत्यंत अस्थिर आणि जोखमीची असते, जिथे जर आपण काही मिनिटात बदलू शकतात. त्यामुळे कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी, सोन्याची खरेदी करण्यापूर्वी अधिकृत आर्थिक सल्लागारचा किंवा तज्ज्ञाचा तुम्ही सल्ला घ्या आणि स्वतःच्या जबाबदारीनुसारच मार्केटमध्ये कोणताही आर्थिक निर्णय घ्या. आमचा उद्देश केवळ तुम्हाला ताज्या घडामोडीशी अपडेट ठेवणे हा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.